असेच एक साईडून लावायचे. आपण मिक्स करून घेऊ. या मित्रांनो जेवायला मस्त. 9:30 वाजले, 9:30 वाजता जेवून घेऊ. हो, येतो ना, येतो ना. इथून काहीतरी आता.
होय.
डुकरं वगैरे असेल काहीतरी.
डुकरं असेल.
असं होईल ना? तर आज आपण पोहोचलोय भन्नाट अशा लोकेशनवरती. इकडचा तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम भन्नाट आहे. आणि ह्याच जागी आपल्याला झोपडी बांधायची आहे, कारण आपला टेंटचा वगैरे काम निघाला आहे, त्याच्यामुळे आपण झोपडी बनवायला आलोय. इथेच ह्या आंब्याजवळच आपण झोपडी बनवू आणि फुल नाईट कॅम्पिंग करू. दुपारचे 3 वाजता आहेत. 3 वाजल्यापासून उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत आपल्याला इकडे राहायचं आहे. आणि भन्नाट अशा वातावरणात आणि भन्नाट अशा लोकेशनवरती तुम्ही बाजूला बघू शकता, एकदम घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये आपल्याला राहायचं आहे सकाळपर्यंत. मजा येणार बघूया. आणि इकडे डुकरं वगैरे भरपूर असतात. आज आपल्याला काय बघायला भेटतंय बघूया, कारण आज आपली झोपडी असणार आहे वरच्यावर असणार आहे. हे दोन झाडं ह्याच्यावरतीच आपल्याला झोपडी बनवायची आहे वरच्यावर. अजून प्लॅनिंग नाही, आता प्लॅन करू कसा बनवायचा. पाठोपाठ झोपडी बनवून घेऊया, बघूया आपली झोपडी कशी होते. म्हणजे अशा जंगलामध्ये राहायचा म्हणजे वरच्यावरच आपल्याला काही ना काहीतरी राहायची सोय करायला लागेल. खाली राहू नाही शकत, टेंट पण नाही लागू शकत, कारण इकडे बघा तुम्ही सगळीकडे घनदाट जंगल आहे, चारी बाजूला आहे ना घनदाट जंगल आहे आणि ह्या जंगलात आपल्याला राहायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला वरती झोपडी वगैरे बांधून राहायला लागेल. तर मजा येणार आहे व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणि आत्ता इथून पुढे जोपर्यंत टेंट नाही येत तोपर्यंत आपण अशा झोपडीच्या वगैरे व्हिडिओ बनवत राहू.
बस झालं. त्याला घरात नाही आलो आपण. काय रे? रात्री धुरी पेटवायला लागेल इथे.
मच्छर जाम.
आता इथे काटे आहेत ना, ते अधून मधून ठेवू. हाईट बघायला पाहिजे. हा मस्त आला रे पद्धत. हाईट वगैरे. हाईट आला. लोकांना थोडं
आपण येतो.
बाहेर उभं तुला. ठीक आहे.
पाऊस आहे ना नेमका चालू झाला आणि झोपडी आपली आहे ना 100% मधली 30-35% आपली झोपडी तयार झाली आहे. हे बघा इकडे अजून भरपूर काम बाकी आहे आणि पाऊस आहे ना चालू झालाय. थोडा उशीर थांबू, त्याच्यानंतर परत सुरुवात करू. पावसाचा जोर वाढला नाही तर बरं होईल.
तिथे एक बांबू. असेच एक साईडून लावायचं. पाऊस आला का झोपायचं आहे.
मस्त झाले बघ. पाऊस आला तरी टेन्शन नाही.
आणि बऱ्याच टायमानंतर आपली एकदम राहण्यासाठी जागा आहे ना एकदम ओके झाले. तर बनवायला आज मजा येईल काहीतरी इकडे आणि राहायला पण मजा येईल, कारण अशा वातावरणात आहे ना जबरदस्त राहायला भरपूर मजा येते. चला संध्याकाळ होत आली, कमीत कमी 6 वाजले आणि आपण काहीतरी 3 वाजता काहीतरी सुरुवात केली आणि 6 वाजता एकदम परफेक्ट झोपडी रेडी झाली. तर आज मजा येईल बनवायला आणि इथं राहायला. बघूया आजची रात्र आपली कशी जाते ह्या साईडची, कारण बाजूला बघू शकता सगळीकडे जंगल आहे चारी बाजूला. तर मजा येणार आहे राहायला पण, कारण आपण एकदम सेफ आहो, म्हणजे वरती झाडावरती. टेंट वगैरे खाली असला किंवा खाली राहायची जागा बनवली तर भरपूर रिस्की असतो, कारण डुकरं वगैरे आणि इतर प्राणी असतात, त्याच्यामुळं आपण झाडावरती बनवले. फायनली इकडं पूर्ण काळोख होत आला आहे आणि इकडं आपली सगळी तयारी चालली चहा बनवायची. चला बनवून घेऊ चहा वगैरे. गॅस तर पहिले आपण मस्त चहा बनवून घेऊ. ओके, मस्त आहे ना पद्धतशीर इकडे सगळा ठेवायला जागा आहे आपल्याला. हा बघा, तर इकडे मस्त आपण चहा ठेवले.
आणि कालपेक्षा आज आहे ना पाऊस अजिबात नाही, थोडाफार आलेला पण गेला पाऊस. पाऊस आला ना तरी टेन्शन नाही, आपल्याकडे कापड वगैरे आहे ह्याच्यावरती टाकायला, तर आपण कापड वगैरे पण टाकू शकतो. आणि असं खुल्या रानात एक वेगळी मजा आहे, मजा येते असे. तर इकडे आपली चहा रेडी झाली मस्तपैकी. कप घे चला. जबरदस्त संध्याकाळच्या टायमात.
एक नंबर चहा झाली. या मित्रांनो चहा प्यायला.
कसा तरी आवाज येतोय ना?
अरे पण काढून ठेवा लागेल.
काय चादर आहे तरी चालेल. आपण एक बल्ब आहे ना तिथं लावून ठेवलाय वरती. आणि समोर बघू शकता इकडं मस्तपैकी चंद्र आलाय समोर. आज पाऊस नाही ना त्याच्यामुळे मस्त आहे. पाऊस असता तर आपल्याला अजून इकडे स्लोप करायला लागला असता. नाही कसा तरी आवाज आलेला ना,
आवाज येतोय कसला.
डुकरं वगैरे असली ना तर दिसतील आपल्याला इकडं.
आपल्याला काही भीती नाही आता.
वरती लावला आपण.
आता वरती डायरेक्ट.
भूक पण भरपूर लागले, 8:30 वाजले नाही बनवायचं ना पटापट. तर मस्त आपण चिकन बनवायच्या तयारीला लागूया. आज काहीतरी मस्त चिकन बनवूया रे. इकडे सर्व आणलेलं आहे साहित्य. चिकन आहे, चिकन मस्त की बनवून घेऊ नदीवरून. चिकन मस्तपैकी इकडे साफ करून घेऊ. आज बनवायला मस्तपैकी आपण चिकन आणलाय, मस्तपैकी बनवूया एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये.
ते चिकन ठेवलेली पेटी कुठे बारकी फेकलीस?
ना असेल इथं. ती बघ, ती पाटी बघ. ती पाटी बघ.
पडली खाली तिकडं. इकडं आहे मस्तपैकी हळद. पद्धतीने आपण जसं आपण घरी बनवतो तसा हल्ला पेस्ट, थोडी मसाला आपण मिक्स करून घेऊ. मस्त आपल्या इकडे चिकन होते तयार. अजून पक्षी ओळखतोय, कापू पक्षी माहिती आहे? आवाज येतोय का कापू पक्षाचा?
हम्म. येतोय थोडा थोडा.
ह्या साईडून येतो, ह्या साईडून. इकडं मस्त आपले चिकन तयार होते जबरदस्त असे. ते 10 ते 15 दिवस आहे ना भरपूर पाऊस पडला जोरदार एकदम. आणि आत्ता आहे ना आज भरपूर कमी आहे पाऊस. सकाळी आहे ना दुपारी काहीतरी थोडाफार पडून गेला, त्याच्यानंतर गायबच झालाय. तो एक बरा आहे, कारण आत्ता ह्या वर्षी तर भरपूरच पाऊस पडला. कमीत कमी 7 महिने पाऊस चालू होता ना प्रसाद?
हो.
मस्त रे वरच्यावर.
हम्म.
ओके, तर इकडं आपला चिकन मस्त रेडी झालाय जबरदस्त. त्या मित्रांनो जेवायला बसू मस्तपैकी. इकडे आणलेला भात आपल्याला. कुत्रा तिकडे वरती भुकतोय बघा, काहीतरी दिसलं असेल त्याला भरपूर.
नाही नाही, थोडंसं बस, भूक नाही. बस बस.
घे खा खा असेल ठेव काढून.
बस बस. बस.
या मित्रांनो जेवायला मस्त 9:30 वाजले, 9:30 वाजता जेवून घेऊ, कारण भूक नव्हती एवढी नाही.
हम्म. मस्त आला.
जंगलात आहे ना जेवण चार घरात जास्त जातात. तुला घे भात. घे. हा भात खा. चला मस्तपैकी जेवण झालं आपला. हा तुला काय पाहिजे? प्रसाद मस्तपैकी जेवण झाला. मी अगोदरच जेवलो मस्त. जेवलास?
हो.
म्हणजे कशी मच्छर तर नाही आहे, पण मच्छर नाही रे अजिबात.
नाही काय नाही एवढे.
नाही दुपारी होती पण आता अजिबात मच्छर नाही आहे.
दुपारी जाम होते. आता नाही. आता वीज तर पेटवली ना खाली.
नाही पेटवू, इजाली ती.
विजाली.
आता पेटवायला लागेल. वीज तो पेटवायचा प्लॅन चालू होता, पण एवढी जागा ओली आहे ना इथली, भरपूर ओली आहे. झोपायचा?
चल. टाइम पण जाम झाला, 11 वाजले असतील.
11 वाजले. चंद्र पण इथं दिसा होता, पूर्ण गेला बा इकडून, डोक्याच्या वर होता इकडं. आवाज कसला आला? डुकरं बिकरं होते असते. काहीतरी गेला तिकडं. हो, इथून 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 काहीतरी होता.
होय.
डुकरं वगैरे असेल काहीतरी.
डुकरा असेल.
डुकरं डुकरं डुकरच. बॅटऱ्या पण. डुकरं वगैरे असेल.
डुकराच गेली वाटलं वाटतं.
डुकरं असतील.
आपण ते होय.
डुकर असेल. ते बघ, ते बघ, पालता येत.
पालतायत, खाणार आहे त्याच्यावर.
<laughs> डुकरत आहेत. आले असते जवळ. चिकनच्या वासाने आली का काय?
चिकन टाकलेलंच खाली तू.
कुत्रं खाईल म्हणून टाकलेला. ते बघ, ते बघ. आणि मला वाटतं डुकरच होते असतील रे प्रसाद.
हो.
डुकरं 100% डुकरं, कारण आम्ही खाली चिकन वगैरे पण टाकलेला, कुत्रा येईल म्हणून खाईल, तर 100% चिकनच्या वासाने आले असतील ते डुकरं ना.
चिकन टाकलेलंच ना खाली.
पण ते जवळ यायला पाहिजे होते. तिथं आले तेव्हाच आवाज दिला. येऊन देऊ, बघूया आली तर बघायला भेटेल आपल्याला.
जवळ.
नाही पाऊस आला त्याच्यामुळे काय वाटला नाही, त्याचा पूर्ण भिजलो असतो. काय काय
जास्त नाही पडला.
झिमझिम पडत होता थोडा थोडा.
दव पडतोय जरा.
दव भरपूर पडतोय. मजा आली ना?
मस्त मजा आली. रात्री नाही पाऊस तर बरं आहे.
पाऊस गेला होता बा.
दव पडत होता.
रात्री आहे ना दव भरपूर पडत होता. सकाळी तर आणखीन नाही, सकाळी पण भरपूर दव पडत होता. पण मजा आली कॅम्पिंगला, भरपूर मजा आली. म्हणजे टेंटपेक्षा पण मजा आली ना. झाडावरती अशी झोपडी बनवून राहण्यात एक वेगळी मजा आणि भरपूर मजा आली.
तर मित्रांनो आहे ना, भरपूर मजा आली काल आपली मस्त. काल आपण मस्तपैकी चिकन वगैरे बनवला. झोपडी बनवायला भरपूर टाईम गेला आणि पण मजा आली. रात्रभर राहायला भरपूर मजा आली. सकाळचे 7:30 वाजले आणि सकाळी आहे ना बरोबर 4च्या नंतर दव पडायची सुरुवात झाली. भरपूर दव पडत होता, तरी पण मजा आली झोपायला, कारण आपण ती पानं वगैरे लावलेली त्याच्यामुळे एवढा पण दव वगैरे पडत नव्हता. ती वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.